youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्तजयंतीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. दरवर्षी खिडूकपाडा येथे दत्तजयंती मोठ्या भक्तिभावाने भक्तिमय वातावरणात साजरी केली जाते. यावर्षी तेरा व चौदा डिसेंबर रोजी दत्तजयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला. कैलासवासी अर्जुन भोईर व कैलासवासी सुलोचना भोईर यांच्या प्रेरणेने शेकाप महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून खिडूकपाडा येथे दत्तजयंतीनिमित्त कीर्तन, हरिपाठ, भजन, होम हवन, महाप्रसाद तसंच धार्मिक सोहळ्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने दत्तभक्तांनी दत्तदर्शनाचा, आरती, कीर्तन व भजन महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच यावेळेस सिटीबेल या समूहाचे दत्तजयंती निमित्त दत्तजयंतीचे महत्त्व समजून सांगणारे श्री दत्तात्रय विशेषांक प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
सिटीबेल वृत्तसमूहाचं प्रकाशन सोहळा या ठिकाणी नुकताच पार पडला. आज दत्त जयंतीच्या निमित्तानं आमचे सहकारी प्रभुदास भोईर यांच्याकडं सालाबादप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणात ह्या सोहळ्याचं आयोजन केलं जात आहे आणि मला वाटतं प्रत्येक क्षेत्रातील सारेच मान्यवर आज या गावाला भेट देत असतात. दत्त महाराजांचं दर्शन आणि आशीर्वाद सारी मंडळी घेत असते. प्रभू अण्णा हा आमचा चळवळीचा कार्यकर्ता, सातत्यानं सामाजिक क्षेत्रामध्ये आमच्यासोबत काम करतो आहे आणि हे काम करत असताना विवेक पाटलांनी या ठिकाणी सिटीबेलचा अंक हा सालाबादप्रमाणे या ठिकाणी प्रकाशित केला जातो आहे. या अंक पाहिल्यानंतर त्यांनी प्रास्ताविकात सांगितलं आहे की गेल्या वर्षी ज्या ज्या मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत, गेल्या वर्षी वर्षभर त्यांनी जे जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्या साऱ्या उपक्रमाला उजाला या अंकाच्या माध्यमातून विवेक पाटील यांनी दिलेला आहे. प्रभुदास भोईर यांनी जे काही आपल्या क्षेत्रामध्ये काही उल्लेखनीय काम केलं आहे ते या ठिकाणी या अंकात नमूद केलेलं आहे. त्याचप्रमाणे दत्तांची जी जी काही क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांचा उल्लेख या अंकात त्यांनी केलेला आहे. आज या दत्तपौर्णिमेच्या निमित्तानं खरं तर मी माझं भाग्य समजतोय की दरवर्षी मी नारायणपूरला असतो, योगायोगाने मी लवकर आलो आणि मला या ठिकाणी अंकाचं प्रकाशन करण्याची संधी या दोघांच्या मुलं मिळाली. मी त्यांना धन्यवाद देतो आहे. मी प्रभू अण्णा आणि विवेक पाटील यांना लाख लाख शुभेच्छा देतो आहे. भविष्यात या दत्त जयंतीच्या निमित्तानं चांगलीच भरभराट त्यांची हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
सकाळपासून नियोजन तर तुम्ही दोन दिवस अगोदरपासून बघता की नियोजनचे काय म्हणजे आमची परिस्थिती आहे आता, कारण की नियोजन आपला सकाळी ते आता पूजा हवन तर सर्व झाले, पूजा हवन झाला आता, म्हणजे मान्यवर आता सुरुवात झाली, आता अंकाचा ओपनिंग पण केली आणि आता संध्याकाळी एक नाटकाचा प्रोग्राम आहे आणि सकाळपासून मान्यवर चालूच असणार आणि दिवसभर म्हणजे क्राऊड चालूच असणार.
आता नुकताच सिटीबेलच्या आपल्या श्री दत्त विशेषांकाचे प्रकाशन झालेलं आहे. दरवर्षी खिडूकपाडा येथे ज्याप्रमाणे भव्य दिव्य प्रमाणात प्रभुदास भोईर हे दत्तजयंती उत्सव साजरा करतात, त्याचप्रमाणे त्यांच्या माध्यमातून सिटीबेलचा हा विशेषांक आपण दरवर्षी प्रकाशित करत असतो. या अंकामध्ये गेले वर्षभर श्री प्रभुदास भोईर हे करत असलेले सामाजिक कार्य याचा उल्लेख आहेच. गेल्या वर्षी त्यांच्या दत्तजयंतीला कोणी कोणी भेट दिली, कोणते कोणते सेलिब्रिटी येऊन गेले, त्यांचे छायाचित्र तर आहेच. शिवाय आपण ह्याच्यामध्ये खास प्रभुदास भोईर यांच्या आग्रह आग्रहावरून श्री दत्त संप्रदायातील तसेच दत्ताच्या भक्तांना दत्त गुरूंचे महात्म्य तसेच सर्व तीर्थयात्रेंची माहिती, त्यांच्या आरती आणि तसेच ह्या आपण बघू शकता का इथे खिडूकपाडा येथे हा दत्तजयंती सोहळा कधी कसा सुरू झाला त्याचा इतिहास या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या अंकामध्ये दिलेली आहे. अतिशय वाचनीय असा अंक हा झालेला आहे आणि प्रत्येकाने आपल्या घरी हा संग्रही ठेवावा अशा प्रकारचा अंक हा प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून आपण आज प्रकाशित केलेला आहे.